अतिशय मऊ आणि लुसलुशीत पराठे बनवण्यासाठी वापरूया एक ट्रिक्स. सर्वप्रथम पराठ्यांसोबत खाण्यासाठी एक चटणी बनवूया. पॅनमध्ये एक ग्लास पाणी घातलं, दोन टोमॅटोमध्ये कट करून त्यामध्ये घालायचे. त्यासोबतच तडका मिरची घातली, जिरं घातलं, लसूण, आलं हे सर्व जिन्नस घालून दोन मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर त्याची साल अशी सेपरेट होते, ती काढून घ्यायची. तर सर्व टोमॅटोची साल अशी काढून घेतली आणि हे सर्व आता थंड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची प्युरी बनवून घेऊया आणि हे पाणी न फेकता असं ठेवायचं आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये हिंग घातलं आणि लगेचच ही प्युरी त्यामध्ये घालायची आहे. टोमॅटो शिजलेलं पाणी उरलं होतं तेही त्यामध्ये घातलं. एक चमचा साखर घातली आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. तर एकदम छान अशी चटणी बनवून तयार झाली आहे. ही चटणी पराठे, थालीपीठ, उत्तप्पा, डोसा कशासोबतही अतिशय सुंदर लागते. चटणी एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून देऊया आणि थालीपीठसाठी एक ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरं ओबडधोबड असा ठेचा बनवून साईडला ठेवून देऊया. दोन चमचे तेलामध्ये जिरं घातलं. जिरं हलकंसं फुललं की पालक भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये घालायची. तर ही भाजी जास्त न शिजवता फक्त परतून घ्यायची आहे. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. गॅस बंद करायचा.
थालपीठचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी दोन वाटी गहू पीठ घेतलं, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं. कॉर्नफ्लॉवरमुळं पराठ्यांना चव अतिशय सुंदर येते. बनवलेला ठेचा घातला, हळद, लाल मिरची पावडर, जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. शिजवलेली भाजी यामध्ये ॲड करायची आहे. तर सर्व भाजी यामध्ये घातली. दोन चमचे तेल घालूया आणि थोडं थोडं पाणी ॲड करत पराठ्याचं पीठ भिजवून घेऊया. तर हे पीठ चपातीसारखं अगदी भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैल नाही करायचं आणि जास्त खूपच असं टाईटही नाही करायचं. तर त्यातील एक गोळा घेऊन तर हे पराठे अतिशय मऊ आणि लुसलुशीत कसे होतात, तर हे डायरेक्ट असे न लाटता चपाती पोळीसारखं ह्याला मध्ये तेल लावून अशी घडी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण चपाती पोळीसारखं मी याला असं घडी करून घेत आहे. आणि आता पराठा लाटून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला फॉलो करा. तर पराठा हा एकदम असा चपातीसारखा पातळ असा लाटून घेतला. तव्यावरती तेल घालायचं, पसरून घ्यायचं आणि त्यावर हा पराठा घालायचा आहे.
तर तुम्हाला ही गॅसची शेगडी दिसत आहे, तर ही गॅसची शेगडी तीस वर्षापूर्वीची आहे. असं म्हणतात ना, जुनं ते सोनं. तर आजही ही शेगडी अगदी एकदम चांगली आहे. तर आजही मी तीच शेगडी वापरत आहे. तर पराठा छान असा आलटीपलटी करून दोन्ही साईडने तेल सोडून ब्राऊन रंगावर भाजून घेतला. अतिशय मऊ आणि लुसलुशीत असा पराठा झालेला आहे. याच पद्धतीनं बाकी सर्वही पराठे बनवून घेऊया. मस्त काही सुंदर असा पराठा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर सर्व पराठे असे बनवून घेतले. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.